एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार आपण सर्वांनी, शिवसैनिकांनी आणि पूर्ण मंचरवासियांनी भरघोस आणि चांगल्या प्रकारे मतदान करून आमच्या भगिनी सौ राजश्रीताई, आमची बारकी हे सगळ्यात यंग आमची उमेदवार आयशा आणि आमचे सगळ्यात लकी म्हणजे लखन की जे एक म्हणजे समान मतदान येऊन सुद्धा चिठ्ठीवरती निवडून आले, त्याला सुद्धा नशीब लागतं. आणि आणखी आमचे विकास भाऊ जाधव, अशा सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलं. मंचरचा काय मी मंचरकरांनी जो काही विश्वास दाखवला त्यासाठी मी ताई तुम्हाला तर एकच विनंती करेल की जसं आपण महालक्ष्मीचं एक व्रत करतो की उतू नये मातू नये घेतला वसा सोडू नये, तसं हा जो वसा आपल्याला मंचरकरांनी दिला आहे तर हा कुठला वसा कुठला हा जो वसा आहे हा कुठलाही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता जरी आला तरी त्याचं काम हे आपण त्याच उमेदीने केलं पाहिजे जेवढं आपण शिवसैनिकाचं करतो. कारण की आपण एवढ्या मोठ्या पदावर बसवायला कुठल्या ना कुठल्या प्रकारे टीकेने असेल किंवा काय म्हणतो आपण त्याला शिवाशब्दी तरी असेल किंवा चांगल्या प्रकारे जरी असेल, त्या सगळ्यांच्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे असणाऱ्या सा म्हणजे सपोर्टमुळे आपण आज ह्या पदावर बसलो आहोत. तर तुम्ही प्रत्येकाला न्याय द्याल आणि जसं आपण वचन दिलं होतं की मंचर हे स्मार्ट सिटी होईल, तर ते स्मार्ट सिटी करण्यासाठी तुम्ही नक्कीच पूर्ण वेळ द्याल आणि त्यासाठी तुम्ही झोकून द्याल हे आशा बाळगतो. धन्यवाद.